नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील तिरकवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 10 मे रोजी महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, त्याचबरोबर या मैदानाच्या नियमाटी कशा असणार आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार, मी वैभव सोनवलकर.
दादा काय सांगाल, किती तारखेला मैदान संपन्न होत आहे?
शनिवारी 10 तारखेला 10 मेला लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त एक आदत एक बैल मैदान तिरकवाडी या ठिकाणी संपन्न होत आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस झालेली आहे. आज आम्हाला संध्याकाळपर्यंत परवानगी भेटून जाईल.
बरं. त्याचबरोबर या मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
एक आदत एक बैल आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय, कुठल्या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे?
तिरकवाडी दरवर्षी मैदान होतं त्याच ठिकाणी.
वाडीची जी फाटी आहे त्या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे. आता मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम क्रमांक 51,000, द्वितीय 31, तृतीय 21, चतुर्थ 15,000, पाचवे क्रमांक 11,000, सहावे 7,000 आणि सातवे 5,000.
पहिला जो आपला बॅनर सोडण्यात आला होता त्या बॅनरवरती बक्षिसाची रक्कम शेवटची वेगळी होती आणि आता बदल करण्यात आला, काय सांगाल त्याच्याविषयी?
बैलगाडी मालकांच्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देत बक्षात बदल केलेला आहे,
हां, म्हणजे बक्षिसात वाढ करण्यात आलेली, शेवटची जी 3-4 बक्षीस होती त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली.
वाढ करण्यात आली आहे.
त्याचबरोबर दादा मैदानाची प्रवेश फी किती असणार आहे?
600 रुपये
600 रुपये असणार आहे. त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
पार पडणार आहे.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आजपासून ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे, तरी सर्व बैलगाडी मालकांनी नोंद करून घ्यावी लवकरात लवकर.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, विकास सोनवलकर.
विकास सोनवलकर. दादा काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कुठं पार पडतंय?
मैदान हे तिरकवाडीमध्ये पार पडते.
या फाटीवरती किती मैदान होऊन गेली दादा?
या फाटीवरती आतापर्यंत एक 10-15 मैदान होऊन गेलेत.
फाटीच्या संदर्भामध्ये बऱ्याच बैलगाडी मालकांची शंका होती की फाटीमध्ये छोटी मोठी खडे आहेत छोटे मोठे, तर काय त्याच्यासाठी काय उपाययोजना करण्यात आली दादा?
नाही, त्यासाठी आपण खडे गोळा करण्यासाठी या ठिकाणी आपण लेबर लावलेले, ते आपण लाईव्ह दाखवू शकता.
बर
काय
बर. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, आता आपली बाईट चालू होती ते इथं का कर्मचारी आलेले आहेत, ते खडे उचलत आहेत. त्याचबरोबर अजून काय सुधारणा करण्यात येणार आहेत ह्या फाटीच्या संदर्भामध्ये?
या फाटीच्या संदर्भात आम्ही या फाटीवरती पाणी आणि रोलर फिरवणार आहे.
बरं, कधीपर्यंत हे पाणी मारून रोलिंग करून होईल?
हे शुक्रवारपर्यंत सगळं कंप्लीट होऊन जाईल.
त्याच्या संदर्भातले फोटो आपल्या माध्यमातून प्रसिद्ध केले जातील का?
ओके, केले जातील.
आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे?
मैदानाचं रान मातीचं आहे.
एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
एकूण मैदानात 8 फाटे आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
फाटीच्या आतलं अंतर 14 फूट आहे.
त्याचबरोबर आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला 800 फूट ठेवण्यात आलेला आहे.
परफेक्ट टेपने मोजून ठेवण्यात आला आहे.
परफेक्ट टेपनं मोजून ठेवले.
त्याचबरोबर सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
5 गट थांबू शकतात.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
500 फूट जागा आहे.
त्याचबरोबर या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
या ठिकाणी 50% बॅरिकेड
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित आहेत का?
हो आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
आलेले
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था?
करण्यात आलेले.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय काय?
नाही.
त्याचबरोबर दादा, या मैदानातल्या ज्या तांत्रिक त्रुटीत अडीअडचणी आहेत त्या सर्व मैदान सुरू होण्याच्या पूर्वी क्लिअर केल्या जातील का?
हो, निश्चित केले जाते.
या मैदानामध्ये सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
आलेले
खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे?
आहे.
निकाल रेषेच्या समोर किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे.
खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आसिम मुलानी आणि सनी मुलानी.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
विकास जगदाळे सर आणि प्रताप तात्या झांजोर्णे.
बरोबर, या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानासाठी निकाल पंच म्हणून पोलीस मित्र ग्रुप तिरकवाडी, तिरकवाडी यात्रा कमिटी व त्यांच्या मदतीला अखिल भारतीय बैलगाडा संघटना फलटण तालुक्याचे पदाधिकारी उपस्थित असतील.
त्याचबरोबर दादा, आता हे आदतचं मैदान आहे, तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
या मैदानाच्या संदर्भात तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी नामांकित बैलगाडी मालक चालकांना आमची नम्र विनंती आहे की आजपासून आम्ही ऑनलाईन नोंद चालू केलेली आहे. शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही ऑनलाईन नोंद घेणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी चालकांनी ऑनलाईन नोंद करून आम्हाला सहकार्य करावे.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षण P3 या चॅनलवर दाखवण्यात येणार आहे.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. हनुमान सोनवलकर.
दादा, काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो, सगळं त्यांच्या नियमाटीनुसारच होणार.
या मैदानामध्ये पहिला नियम, बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव म्हणजे निकाल रेषेच्याच पुढं दिसेल त्या अवयव.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं, ती गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी बाद केली जाईल आणि ड्रायव्हर दिवसभरासाठी बॅन केला जाईल तो.
ड्रायव्हरवरती काय कारवाई केली जाईल? त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी 3 गटापर्यंत कालावधी असेल.
एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस 5 गट खाली जातील.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
एक 7 मिनिटाचा टाईम असेल.
त्याचबरोबर दादा, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
तास सोडून गाडी पलीकडे गेली तर.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय किंवा गाडीचं चाक बाहेर गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल.
पूर्ण
त्याचबरोबर दादा, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
चाल दिले जाईल त्यांना.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
ते गाडी मालकाचं समंजस मत घेऊन, नाहीतर चिठ्ठी टाकून आपण निर्णय
चिठ्ठी टाकून गेली. त्याचबरोबर दादा, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
आलेले.
तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
तिथं अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटना आणि फलटण तालुका बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार की खाली सुट्टी हो.
तिथं खाली सुट्टी होणार. बरं. त्याचबरोबर दादा, आदत बैलाच्या संदर्भामध्ये कुणाचं ऑब्जेक्शन आलं तर कशा पद्धतीची नियमावली असेल?
ऑब्जेक्शन घेणाऱ्यांनी पंचांबरोबर यायचं, त्यांच्याबरोबर चर्चा करून जर वाटत असेल तर पंच तिथं येऊन दात चेक केलं जातील त्याचं बैलाचं.
आणि जर आदत नसेल तर?
आदत नसेल तर गाडी ती बाद केली जाईल.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असणार आहे?
दिवसभराचा.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीने काय करायचं आहे डबल बैलाचे?
ते फोटोचा पुरावा लागेल,
जर पुरावा सिद्ध झाला तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल ती गाडी.
त्याचबरोबर दादा, हे माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसारच पार पडेल का?
नियमाटीनुसारच पार पडेल.
त्याचबरोबर या मैदानाच्या अवकाळी पावसाच्या अपडेट आपल्यातर्फे बैलगाडी शर्यत क्षेत्राचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, यांच्या ग्रुपवरती शेअर केल्या जातील का?
100% केले जातील.
दिवशी मैदान संपूर्ण नाही त्या दिवशी या ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली तर कशा पद्धतीचा निर्णय घेतला जाईल?
बैलगाडी मालकांच्या हिताचा निर्णय घेतला जाईल.
त्याचबरोबर ज्या पद्धतीने आपण बॅनरवरती बक्षिसांची रक्कम जाहीर केली ती संपूर्ण रक्कम विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का?
मिळणार, 100% मिळणार.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आपली नोंद आज दुपारपासून चालू होत आहे. सर्वांनी जास्तीत जास्त गाड्या नोंदवून आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. ऋषिकेश पवार.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
लक्ष्मी यात्रेनिमित्त आमचं मैदान आहे. खडे येचण्याचं काम चालू आहे.
बर.
इथं पाणी मारून रोलिंग केलं जाणार.
हां.
बक्षिसात वाढ केली आहे बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार महाराष्ट्र राज्याच्या.
तर सगळ्यांना काय आव्हान कराल?
एकदम पारदर्शक मैदान होणार आहे. सर्वात जास्त नोंद नोंद करावी ही नम्र विनंती आहे बैलगाडी मालकांना.
चालते, धन्यवाद. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान धनंजय भाऊ सोनवलकर. दादा नमस्ते, काय सांगाल दादा, आज तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं आयोजकांनी तयारी केली?
नमस्ते. आत्ता 10 तारखेचं मैदान आहे ना, आदत बैलाचं मैदान आहे. पहिल्या मैदानाच्या तुलनेत अतिशय छान आखीव रेखीव तासं टाकलेत आणि पल्ला बी एक लिमिट 800 फुटाचा केला आहे आणि खडं ही म्हणजे पूर्ण लेबर लावून हाताने वेचून बाहेर टाकले जात आहेत.
आणि बक्षिसा संदर्भात काय सांगाल?
बक्षीस जे बॅनरवरती आहेत का नाही ते टोटल बक्षीस मिळणार आहेत गाडी.
आणि जे पहिला बॅनर जाहीर झाला होता त्यामध्ये बक्षिसांची रक्कम होती, त्याच्यामध्ये सुद्धा वाढ केली, त्याच्याविषयी काय सांगाल?
हा वाढ केलेली आहे.
त्याच्याविषयी काय सांगाल?
काही नाही, ते संघटनेशी चर्चा झाली आयोजकांची आणि त्यांनी आपल्याला सहमत झाले आणि लगेच म्हणजे त्यांनी बक्षीस वाढवलेत.
हां, तुम्ही काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
आदतसाठी पळायला एक नंबरचं रान विथ हे आयोजक आहेत ना बैलगाडी मालकांसाठी म्हणजे चांगलेच आहेत आणि रान चांगलं, नियोजन चांगलं, सगळं चांगलं असतंय तिरकवाडी गावचं. त्याच्यामुळं सगळं बहुसंख्येनं गाडी नोंद करा.
नाव दादा?
लखन नामदास.
दादा, काय सांगाल, मैदानाची तयारी किती दिवसापासून सुरू आहे, कशा पद्धतीने?
मैदानाची तयारी 2 तारखेपासून चालू आहे. मैदान अतिशय सुंदर आहे. खडं वेचण्याचं काम चालू आहे.
बर.
आता लाईव्ह तुम्ही बघू शकता.
आणि त्याचबरोबर बक्षिसात सुद्धा बदल करण्यात आला आहे.
बक्षिसात बदल करण्यात तो बॅनर पडेलच लगेच आता.
बरं, काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
सगळ्यांनी जास्तीत जास्त नोंद करून चांगलं पारदर्शक मैदान आहे तिरकवाडीचं, सगळ्यांना माहिती आहे फलटण तालुक्याला, त्यामुळे जास्तीत जास्त सर्वांनी संपर्क साधून नोंद करून घ्यावी.
चालतंय, धन्यवाद दादा.